समाज असा आहे, समाजाचा जर आम्ही विचार केला तर समाज आम्हाला चालू सुद्धा देत नाही. म्हणून समाजाचा विचार करू नका. आपलं आपलं नामस्मरण, ते भगवंताचं भजन, भगवंताचं चिंतन करा. कारण समाजामध्ये काही माणसं सांभाळावं लागतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहावं लागतं. आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची काहीच किंमत नसते ना, त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसाला चांगल्या माणसाची काही किंमत नसते. समाज असाही पेरू विकत घेताना गोड एका विचारतात, खातानी मात्र मीठ मिरची लावून खातात. समाज असा आहे, मेलेल्या माणसाला खांदा देणं पुण्य समजतात, मेलेल्या माणसाला खांदा देणं पुण्य समजतात, पण नियतीशी हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना मात्र 10 वेळेस विचार करतात. ही समाजाची रीत आहे. मग आम्ही काय विचार करतोय, चांगले कर्म माणसाने केले पाहिजे. कारण जोपर्यंत तुमची गरज असते ना तोपर्यंत तुमच्या कौतुकाचा सोहळा गावभर साजरा केला जातोय. एकदा का तुमची गरज संपली, तुमच्या निंदेची खिरापत घरोघरी वाटली जाते. स्वतःचा दिवा तेला वाचून विजलेला असतो, पण दुसऱ्याच्या दिव्यात तेल किती बघणाऱ्याची संख्या जगात जास्त आहे. म्हणून परिस्थितीनुसार बदलणारी माणसं सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलावणारी माणसं सांभाळा, आयुष्यात अपयश पाहायला मिळणार नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण पदरी अपयश आला का फारसा संबंध कोणी ठेवत नसतं. यशस्वी झाला तर नसलेली नाती सुद्धा जवळ येत असतात महाराज. जोपर्यंत वाईट वेळ असते ना त्यावेळेस लोकही वाईट वागतात, ज्यावेळेस चांगली वेळ असते ना त्यावेळेस लोक चांगलं वागतात. म्हणून लोकांचा विचार करू नका, माणसं बदलण्यात वेळ घालू नका. आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं बदलेल. कारण बदलेल म्हणजे परिस्थिती बदलाव म्हणजे ते भगवंताचं नामस्मरण करा, चिंतन करा. जे जन्माला आम्ही आलोय ना, मग ते भगवंताचं नामस्मरण आमच्या हे जन्मामध्ये आम्ही केलं पाहिजे, तेच आमच्याबरोबर येणार, दुसरं नाही येणार ना. कारण संसारामध्ये आम्ही संसार मोठा करत असताना काय करतो, एक एक रुपया जोडून आम्ही तो संसार मोठा करत असतोय. तसा परमार्थ आहे. परमार्थ एकाएकी परमार्थ संतांची देवाची भेट होत नसते. परमार्थामध्ये सुद्धा दररोज त्या भगवंताचं नामस्मरण करून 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 आम्हाला संतांची किंवा देवाची भेट होत असते. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना, हळूहळू ढाळे ढाळे केऊ तेने एके वेळे त्या मार्गेची निबळे निश्चिंत टाकी. आम्ही आमच्या ध्येयापर्यंत जाणार आहे, पण आम्हाला तिथपर्यंत जात असताना हळूहळू जावं लागणार आहे. मग आज माळ घातली, सकाळी गंध लावला आणि घराच्या बाहेर येऊन बघतो जगद्गुरु तुकोबारायासारखा आपल्याला विमान एखादं न्यायला येतं का? येईल का? नाही येणार ना. परमार्थ सुद्धा तसाच आहे. आयुष्यभर थोडा थोडा आम्हाला परमार्थ करावा लागणार आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आम्ही म्हणतो का भगवंताचं भजन करा, चिंतन करा. आणि तसेच एकदा जगद्गुरु तुकोबारायाकडे काही साधक मंडळी गेले, म्हणले तुकोबाराय आयुष्यभर तुम्ही सांगतात भगवंताचं भजन करा, चिंतन करा, नामस्मरण करा, आयुष्यभर सांगतायत तुम्ही, पण त्या भगवंताने असं काय केलं? आणि त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, माझ्या भगवान परमात्म्यानं काय नाही ते केलं ते सांगा मला. अभंगाचं पहिलं चरण.
काय नोहे केले, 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 काय नोहे केले,
काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले,
हो काय नोहे केले, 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 काय नोहे केले,
काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले, काय नोहे केले.
हो एकाच पिता विठ्ठले,
एकाच पिता विठ्ठले,
हो एकाच पिता विठ्ठले,
एकाच पिता विठ्ठले,
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे पार, सर्व साधनाचे पार, सर्व साधनाचे पार, सर्व साधनाचे पार, साधनाचे पार.
सार.
काय नोहे केले एका चिंतित विठ्ठले. एक जाता आता नाव राहून गेलं, आत्ता या ठिकाणी बऱ्याच वेळचे बसलेले पण बोलण्याच्या ओघात राहून गेलं. आदरणीय आमचे विलास तात्या ढोमसे तात्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमाला, कारण आपल्या परिसराचं वैभव येते, पारमार्थामधलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन्हीकडेही असतात, राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा असतात आणि वारकरी याच्यामध्ये सुद्धा असतात. आपल्याला आनंद आहे कारण वारकरी माणूस राजकीय क्षेत्रामध्ये, राजकीय वारकरी क्षेत्रात नाही असं नाही तात्याचं, पहिल्यांदा हाडाचे वारकरी मग राजकीय क्षेत्रामध्ये. मार्केट कमिटीचे काही दिवस सदस्य होते, आता सुद्धा निवृत्तीनाथ महाराजांच्या त्या ट्रस्टवरती आहे, तात्यांना सुद्धा धन्यवाद देतो, ते सुद्धा उपस्थित झाले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय नोहे केले एका चिंतित विठ्ठले. माझ्या भगवान परमात्म्यानं काय नाही केलं हो असं. पण लोक जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराया तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आयुष्यभर भगवंताचं भजन केलं, आयुष्यभर भगवंताचं चिंतन केलंय, भगवान परमात्म्याची तुम्हाला भगवान परमात्मा प्राप्त झाले, मग तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काय करता आलं? तुमचा संसार असा फाटका होता, संसार व्यवस्थित नव्हता, संसार धडाचा नव्हता. आम्ही हा विचार करतोय तुकोबारायाला आयुष्यामध्ये संसारामध्ये काही जमलंच नाही, आमचा हा विचार असतोय. पण जगद्गुरु तुकोबाराय ना त्यांच्या जीवनामध्ये त्या नामस्मरणाची एवढी ताकद तयार झाली होती ना, एवढी ताकद तयार झाली होती, एवढी ताकद कोणाचीच नव्हती. तुकोबारायाने जे साध्य केलं होतं ना त्यांच्या जीवनामध्ये ते कोणाला साध्य करता आलं नाही. तुकोबारायाची ताकद तुम्हाला सांगतो. एकदा जगद्गुरु तुकोबारायाकडे एक टाळकरी आला. जगद्गुरु तुकोबारायाचे 14 टाळकरी होते, त्याच्यामधला एक टाळकरी आला आणि तो टाळकरी तुकोबारायाला म्हणला, तुकोबाराया मला तीर्थयात्रेला जायचंय, मग तीर्थयात्रेला जायचं तर मला काही पैशाची गरज आहे, पैसे द्या तुम्ही. तुकोबाराय म्हटले चांगली गोष्ट आहे, तू तीर्थयात्रेला चाललाय ना, मग जा म्हटले खुशाल, तुला मी पैशाची व्यवस्था करतो म्हटले तुकोबाराय म्हटले. पण जगद्गुरु तुकोबाराय आपल्या संसारामध्ये जिजाई साहेबाला कधीच म्हटले नव्हते का अगं आवले तुला संसारामध्ये मीठ नाही का मिरची नाही, कधीच नाही विचार केला त्यांनी. ते म्हणायचे जिजाई साहेब तुझा संसार आणि तू मला काहीच सांगू नको, माझं फक्त भजन करण्याचं काम आहे. पण या टाळकऱ्याला जगद्गुरु तुकोबाराय म्हटले तू तीर्थयात्रेला निघालाय ना, तुला पैशाची व्यवस्था करतो म्हटले. त्याने वळकुटी बांधली, तीर्थयात्रेला जगद्गुरु तुकोबारायकडे आला आणि आल्याबरोबर तुकोबारायला म्हटला, तुकोबाराया मला आता निघायचंय तीर्थयात्रेला, पैसे द्या ना. तुकोबारायाने काय केलं, जमिनीवर असणारा एक खडा उचलला, खडा आपल्या हातात घेतल्याबरोबर तो खडा सोन्याचा होन तयार झाला तुकोबारायाच्या हातामध्ये. एवढी ताकद तुकोबारायाची होती. सोन्याचा तो खडा होता, सोन्याचा होन, सोन्याचं नाणं तयार झालं तुकोबारायाच्या हातामध्ये. आणि तुकोबारायाने ते नाणं त्या वारकऱ्याच्या हातात दिलं, म्हटले हे नाणं घे, कुठंतरी मोड, याचे जेवढे पैसे येतील त्याच्या तुझी तीर्थयात्रा कर. तो म्हटला एका नाण्यात काय होणार आहे तुकोबाराया, याच्यामध्ये तीर्थयात्रा होणार नाही म्हटला. तुकोबाराय म्हटले एक काम कर, ते मोडायचं काय तुला त्या काळामध्ये 6-7 रुपये भेटतील ना, त्याच्यातला 1 रुपया पुन्हा खिशात ठेव तू, बाकीचे खर्च झाले का पुन्हा तो तुझ्या हातामध्ये तो 1 रुपया घ्यायचा, ते एक नाणं घ्यायचं, ते पुन्हा सोन्याचं तयार झालेलं होईल, पुन्हा ते मोडायचं म्हटले. असं करत करत त्यांना 21 वर्षे तीर्थयात्रा केली आणि पुन्हा तुकोबारायाकडे आला. पण तुकोबाराय त्याला म्हटले एक काम कर, हे पैसे फक्त तीर्थयात्रेकरताच वापर, म्हणशील उद्या मंडळीला साडी घेऊन येतो, मुलांना कपडे घेऊन येतो, पुण्यात एखादा फ्लॅट घेतो, असं नाही चालणार, तो पैसा तुझं ते कामच करणार नाही, फक्त ह्या पैशामध्ये तीर्थयात्रा होईल म्हटले. पुन्हा तो साधक आला आणि आल्यावर एक नाणं जे उरलं होतं ना ते तुकोबारायाच्या हातामध्ये ठेवलं आणि हातामध्ये ठेवल्याबरोबर त्याचं खड्याचं रूपांतर झालं. तुकोबारायाने जो खडा जिथून घेतला होता तिथं पुन्हा टाकून दिला. मला हे म्हणायचंय, तुकोबारायाची एवढी ताकद होती, लोखंडाला हात लावला तर सोनं तयार व्हायचं, मातीला हात लावला तर सोनं तयार होत होतं. मग मला सांगा कुठं हरवला रावण, अदानी, अंबानी? मग तुकोबारायाने जर ठरवलं असतं आपला संसार मोठा करायचा आहे, गडगंज प्रॉपर्टी करून कमवलं नसतं. पण तुकोबारायाने नामस्मरणामध्ये आपला संसार कधीच बघितला नाही, म्हणूनच भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि तुकोबारायाची एवढी ताकद होती, माऊली ज्ञानोबरायाला सुद्धा माहीत होती. एक साधक माऊली ज्ञानोबरायाकडे गेला आणि माऊली ज्ञानोबरायाला म्हणलं, ज्ञानोबाराया माझ्यावर खूप कर्ज झालंय म्हटलं, माझी परिस्थिती खूप अडचणीची, समाधीसमोर जाऊन बसला आणि मला काहीतरी कर्ज फेडण्याकरता द्या म्हटले. आणि माऊली ज्ञानोबारायाने त्या साधकाला सांगितलं, तू एक काम कर, जवळच देहूगाव आहे, देहूगावाला जा आणि जगद्गुरु तुकोबारायाला सांग. आणि तुकोबारायाकडे गेला तो, तुकोबारायाला सांगितलं, तुमच्याकडं मला माऊली ज्ञानोबारायानं पाठवलंय. म्हटले काय भानगड आहे? म्हणजे माझ्यावरती कर्ज झालंय, खूप कर्ज आहे, मला ते कर्ज फेडायचंय, माझ्याकडे पैसे नाही आहे. तुकोबाराय म्हटले एक काम कर, जवळच खेडगाव आहे म्हटलं, शिवबा कासार नावाचा माझा भक्त आहे, त्याच्याकडे जा, तो जे देईल ना तेवढं घेऊन ये म्हटले माझ्याकडं. तो साधक त्या शिवबा कासारकडे गेलाय आणि तिथं गेल्याबरोबर त्यांना सांगितलं तुकोबारायाने तुमच्याकडं पाठवलं. शिवबा कासारने काय दिलं त्यांच्याकडं? 2 पासा दिला, वखराच्या पासा माहिती ना तुम्हाला, लोखंडी पासा असतात, त्या 2 वखराच्या पासा दिला, त्यांना खांद्यावरती घेतला, निघाला जगद्गुरु तुकोबारायाकडं. पण ते ओझं झालं, जड असणाऱ्या पासा त्याला जड झाल्या त्या, त्यांना त्याच्यात एक रस्त्यात पास टाकून दिली आणि एकच तुकोबारायाकडे घेऊन गेला. तुकोबारायाकडे घेऊन गेल्याबरोबर तुकोबारायाच्या हातात त्यांना ती लोखंडाची पास दिली आणि दिल्याबरोबर ती सोन्याची तयार झाली. तुकोबाराय म्हणले ही पास घे, ही मोड आणि याच्यात तुझं कर्ज फेड म्हटले. आणि मग विचार करायला लागला, अरे 2 पासा होत्या, एक रस्त्यानं टाकून दिली, ती घेऊन आला असता तर पुण्याला फ्लॅट झाला असता, जमीन किती मोठी झाली असती. ती पास बघायला गेला, अजून नाही सापडली त्याला. म्हणजे मला हे म्हणायचं, तुकोबारायाची ताकद एवढी होती का त्यांनी माती हातात घेतली तरी मातीचं सोनं करण्याची ताकद तुकोबारायाची होती, पण त्यांनी ती ताकद संसारामध्ये वापरली का हो? नाही वापरली. आणि तेच जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात का माझ्या भगवंताने काय नाही केलं हो, असं काय नाही केलं, सज्जन कसं याचं विकू लागे मास, माळ्या सावत्या असं खुरपू लागे. आणि पांडवांना लाक्षगृहामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला, माझ्या मालकाने वाचवलंय त्यांना. सतत त्या पांडवांच्या पाठीमागं भगवान परमात्मा असायचा आहे, पण त्या पांडवांच्या मुखामध्ये सतत भगवंताचं नाव होतं, सतत नामस्मरण असायचं, एक मिनिट सुद्धा भगवंताला विसरत नव्हते. ज्यावेळेस भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली का उद्या संध्याकाळपर्यंत एकही पांडव जिवंत ठेवणार नाही, आणि त्यावेळेस त्या भगवंतांनी त्यांना वाचवलं, अर्जुनाला वाचवलं, अर्जुनाचं रक्षण भगवान परमात्म्याने केलंय. काय झालं, युद्ध ठरलं आणि युद्ध ठरल्यावरती भगवान परमात्मा अगोदर मध्यस्थी करण्याकरता गेले. पांडवांना म्हणल्या, त्या कौरवांना म्हणले, अरे कौरवांनो, पांडवांना निदान 5 गावं तरी द्या ना, नका काही जास्त देऊ पण 5 गावं द्या, सगळी प्रॉपर्टी त्यांची तुम्ही हिसकावून घेतली पण 5 गावं त्यांना द्या ना. त्यावेळेस ते कौरव इतके उन्मत्त झाले होते, इतके उन्मत्त झाले होते, ते म्हणले नाही देवा, सुचाग्रेन न दास्यामी विना विधी न केशवा, हे केशवा सुईच्या टोकावर बसेल एवढी सुद्धा माती आम्ही पांडवांना देणार नाही म्हटले. 5 गावं काय धरून बसले. आणि मग युद्ध सुरू झालंय, युद्ध अटळ ठरलंय आणि युद्ध सुरू होऊन 4 दिवस झाले, पण त्या कौरवांचे मोठमोठे योद्धे त्या युद्धामध्ये मरण पावत होते, मरण पावायचे.
पांडवांचा एक सुद्धा योद्धा मरत नव्हता. आणि शेवटी त्या दुर्योधनाला राग आला आणि दुर्योधन भीष्माचार्यांना म्हणला, भीष्माचार्य का हो तुम्ही आमच्या बाजूचे सेनापती आहात, तुम्ही काय करता? आपले मोठमोठे योद्धे त्या युद्धामध्ये मरण पावतायत, तुम्ही काय करू राहिले? आणि त्यावेळेस भीष्माचार्यांना राग आला आणि त्यांनी प्रतिज्ञा केली. कारण दुर्योधन तसं बोललाच होता. दुर्योधन म्हटला होता, अहो तुमचं फक्त शरीर आमच्या बाजूने आहे, मन मात्र पांडवांच्या बाजूने आहे. आणि त्या शब्दाचा राग भीष्माचार्यांना आणला आणि भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली का उद्या संध्याकाळपर्यंत मी एकही पांडव जिवंत ठेवणार नाही. आणि भीष्माचार्य तसेच होते ना, त्यांच्यासारखा योद्धा महाभारतामध्ये दुसरा कोणीही नव्हता, भीष्माचार्यांसारखा एकही नव्हता, एवढी ताकद त्यांच्यामध्ये होती. आणि त्यांनी ठरवलं पांडवांचा वध करायचा. आणि ती बातमी आमच्या द्रौपदीला कळाली आणि द्रौपदीनं भगवंताचा धावा चालू केलाय. जगाच्या मालकाला पाचारण केलं, देवा कुठं लपला रे तू भगवान परमात्मा? आणि तो जगाचा मालक धावून आला आणि आमच्या द्रौपदीच्या समोर आला आणि द्रौपदीला म्हटलं, कसं करता मला बोलवलं? द्रौपदी म्हटली, देवा तुम्हाला माहित नाही का भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली म्हणून? भगवंत म्हणे, द्रौपदी मला माहिती नाही. मग काहीच कसं का वाटत नाही देवा तुम्हाला? आणि मग भगवंत म्हटले, मी आहे ना, कशाला काळजी करते? आणि भगवान परमात्म्याने काय केलं, संध्याकाळची वेळ येते, भगवंताने द्रौपदीला आपल्या बरोबर घेतलंय आणि भीष्माचार्यांच्या पर्णकुटीजवळ गेले. आणि जगाचा मालक इतका दयाळू, इतका कृपाळू, त्या भगवंतानी काय केलं, त्या द्रौपदीच्या खडवा आपल्या हातात घेतल्या आणि द्रौपदीला सांगितलं, द्रौपदीमध्ये जायचं भीष्माचार्यांच्या पर्णकुटीमध्ये, स्वतःचा चेहरा सुद्धा त्यांना दिसू देऊ नको, पदर व्यवस्थित डोक्यावरचा घे आणि मध्ये गेल्यावरती भीष्माचार्यांच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवायचं म्हटले, बाकी काहीच बोलायचं नाही. आणि द्रौपदी मध्ये गेली भीष्माचार्यांच्या पर्णकुटीमध्ये, आपलं मस्तक भीष्माचार्यांच्या चरणावरती ठेवलं आणि ठेवल्याबरोबर भीष्माचार्यांच्या मुखातून शब्द उच्चारले, अखंड सौभाग्यवती भव. आणि तेवढ्यात द्रौपदीने विचारलं, महाराज तुम्ही तर दुपारी प्रतिज्ञा केली उद्या संध्याकाळपर्यंत माझे पती एकही पांडव जिवंत ठेवणार नाही, आणि आता तर मला आशीर्वाद दिला अखंड सौभाग्यवती भव, म्हणजे दुपारची प्रतिज्ञा खोटी का आत्ताचा आशीर्वाद खोटा? महाराज काय खोटं आणि काय खरं ठरू? आणि त्यावेळेस भीष्माचार्य द्रौपदीकडे बघायला लागले, आश्चर्यचकित झाले. म्हणले, द्रौपदी तू? म्हणे हो मीच. द्रौपदी तुला इथं कोण घेऊन आला ते सांग म्हटले पहिले एकदा. द्रौपदी म्हणे नाही महाराज मी एकटीच आले. भीष्माचार्य म्हणे खोटं बोलू नको द्रौपदी, तुझ्याबरोबर कोण आलाय मला ते पहिलं सांग. द्रौपदी म्हणे नाही माझा गडी आहे. भीष्माचार्य म्हणले मला तो गडी दाखव पहिला. आणि ज्या वेळेस भीष्माचार्य पर्णकुटीच्या बाहेर आले, जगाचा मालक इतका दयाळू इतका कृपाळू, त्या द्रौपदीच्या खडवा आपल्या हातात घेतलेला आहे भगवंतानी, घोंगडी पांघरलेली, भक्तासाठी काही करायला तयार असतो तो जगाचा मालक, फक्त त्याची भक्ती करा एकदा. आणि भगवान परमात्म्याला बघितलं आमच्या भीष्माचार्यांनी, डोळ्यात पाणी आलं भीष्माचार्यांच्या, देवा अरे भक्तासाठी इतकं करतोय तू, अखंड पांडवांच्या मुखामध्ये तुझं नामस्मरण, भक्तासाठी एवढं करतोय देवा. आणि त्या भगवान परमात्म्याकडे बघितलं भीष्माचार्य भगवंताला म्हणतात, देवा अरे तुझ्यासारखा जर पांडवांचा पाठीराखा असेल ना देवा, माझ्यासारखे हजार जरी भीष्म तयार झाले ना, पांडवांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही.
हो आलिया घात निवारया, आलिया आघात निवारया.
हो आलिया आघात निवारया, हो आलिया आघात निवारया.
हो मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारया. हो आलिया आघात निवारया.
मागे पुढे उभा राय सांभाळीत, मागे पुढे उभा राय सांभाळीत, आलिया आघात निवारया, हे आलिया आघात निवारया, निवारया.
निवारया.
आली आगात निरवया. त्या जगाच्या मालकाने अर्जुनाचा सुद्धा रक्षण केलंय आणि भीष्माचार्यांचा सुद्धा पण पूर्ण केलाय त्या भगवान परमात्म्याने. एवढी ताकद त्या भगवंतामध्ये. मग आम्ही जीवन जगत असताना त्या भगवंताचं नामस्मरण, त्याचं चिंतन केलं पाहिजे. कारण तो जगाचा मालक इतका दयाळू, खूप कृपाळू तो भगवान परमात्मा. कारण सकाळी उठल्यावरती आम्ही किती घाई असू द्या, किती धावपळ असू द्या ना, पण त्या भगवान परमात्म्याचं 2 मिनिटं आम्ही नामस्मरण करू शकत नाही. आपल्या घरातील देव घरासमोर भगवंतासमोर उभे राहा, त्या जगाच्या मालकाकडे बघा, हृदयामध्ये साठवा त्याला, अंतकरणामध्ये आठवा त्या भगवंताला, आणि त्या जगाच्या मालकाला म्हणा, देवा मी बाहेर चाललो रे, तूही माझ्याबरोबर चालना. तो जगाचा मालक इतका दयाळू, इतका कृपाळू, तुम्ही येऊपर्यंत तुमची घरी वाट बघत राहील, असा जगाचा मालक. आमच्या हातामध्ये लाखो रुपयाचं घड्याळ असू द्या, पण ते घड्याळ चालवायचं का बंद पाडायची ताकद त्या जगाच्या मालकाच्या हातात, हे कधीच विसरू नका. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या भगवंताची भक्ती करा, त्याचं चिंतन करा, आणि त्या चिंतनामध्ये, त्याच्या त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे, आम्ही हा संसार रूपी भवसागर सहज तरून जाऊ. अभंगाचं दुसरं चरण.
हो सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, हो सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
आ सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, हो सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार.
सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरे पार, भव सिंधू उतरे पार, भव सिंधू उतरे पार.
सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार.
आ सर्व साधनाचे सार,
सार, सर्व साधनाचे सार, आ सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे,
सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, पार, भव सिंधू उतरी.
सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरे पार, भव सिंधू उतरे पार, भव सिंधू उतरे पार, पार.
उतरी
सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, तो भगवान परमात्मा आमच्या भेटी करता येतो. एवढी ताकद त्या नामस्मरणामध्ये. म्हणून जीवन जगत असताना भगवंताचं नामस्मरण, त्याचं चिंतन करा, ते आपल्याबरोबर येणार आहे. धन दौलत पैसा अडका आमच्या बरोबर येणार नाहीये. मी नेहमी म्हणत असतो, आमच्या पुढच्या पिढीसाठी प्रॉपर्टी कमवून ठेवू नका, आमच्या पुढच्या पिढीसाठी प्रॉपर्टी कमवून ठेवू नका. प्रॉपर्टी कमवण्याची दानत त्याच्यामध्ये निर्माण करा, प्रॉपर्टी कमवण्याची लायकी त्याच्यामध्ये निर्माण करा. गडगंज प्रॉपर्टी कमवून ठेवा, पण तेच जर नालायक निघलं तर एका दिवसात विकून टाकीन ना. मग आमच्या मुलांना आम्ही काय दिलं पाहिजे नो? माऊली ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आम्ही दिली पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायचा गाथा आमच्या लेकरांना आम्ही दिला पाहिजे. आणि हे जर आम्ही दिलं, हे संस्कार आमच्या मुलांना जर दिले तर आम्हाला प्रॉपर्टी देण्याची गरजच राहणार नाही. प्रॉपर्टी किती द्या, कोट्याधीश असू द्या, पण एका दिवसात विकून टाकला तर करताय. पण जे ज्ञान, जे संस्कार आम्ही आमच्या मुलांना देऊ ना, ते विकता येणार नाहीये. त्याचं जीवन उज्ज्वल होऊन जाईल ना. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आमच्या शास्त्राने चार पुरुषार्थ सांगितला. मी म्हणत नाही धन कमवू नका, पण धन सुद्धा पुरुषार्थ आहे, अर्थ सुद्धा पुरुषार्थ आहे. कारण धन कमवायचं कसं?
जोडोनिया धन उत्तम व्यवहार, जोडोनिया धन उत्तम व्यवहार,
जोडोनिया जोडोनिया धन उत्तम व्यवहार, जोडोनिया धन उत्तम व्यवहार.
उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी,
वा वा.
उदास विचारे वेस करी, उदास विचारे वेस करी.
उत्तमाची गती तो एक पावेल, पाणी सारी सा पाणी सारी, उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, तो एक पावेल, तो एक पावेल.
महाराज म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारी.